तर बघू शकता निवट्या आहेत. कशा आहेत निवट्या? 350 रुपये किलो जिवंत निवट्या. आणि या बर्फातल्या आहेत. चिंबोऱ्या कशा?
600ला किलो आहेत, हे 400 रुपये किलो.
600, 400 आणि त्या 400ला देऊ.
ते पण 400.
बाकडे कसं किलो?
बागरा 100ला किलो. बागरा 100ला किलो.
100. जी 330 रुपये किलो, ही 420, ती 420. आणि दोघांमध्ये फरक आहे. ती सफेद आहे एकदम. तर बघू शकता आपल्याला आता 2 किलो घेतले आपण आणि फिक्स रेट आता.
5 किलोचे पैसे हिसाब कर, 5 किलोचा हिसाब कर, 5 किलोचा हिसाब कर पहिले त्यांचा.
तर काहीच मस्तपैकी कोलबी घेतली आपण. आता आला आता माकल्या घ्यायला. तर बघू माकल्या कशा किलो भेटतात. सगळ्या इथं मच्छीवालेच आहेत, म्हणजे आपल्याकडे जे गावागाव येतात ना विकायला त्याच आहेत. आता जेवढे पण आले ना तेवढे अर्ध्या वलकीच्याच निघाले त्याच्यामध्ये. तर बघूया अजून. आणि गाड्या लावताना जरा व्यवस्थित लावा, कारण की कसं का येणार जाणाऱ्यांना त्रास नको त्याच्यासाठी. बघू शकता इथं लगेच ट्रॅफिक होते, रस्ता अरुंद आहे त्याच्यामुळे. बोंबील बोंबील कसा? 300 रुपये किलो. आणि हे मासा कोणता मासा आहे? रावस कसा किलो? 200. मांदेली माकल्या. आणि फक्त इथं वाव सुद्धा आहे मस्तपैकी. हेच मस्त पोचलं आता कलंबोलीतील माऊली चिल्ड्रन हॉस्पिटलमध्ये. असा रस्ता आहे आणि समोरच डीमार्ट आहे. डीमार्ट जस्ट मस्त फ्रेश वगैरे झालो आणि मम्मीने कोलबी बिलबी साफ केले, म्हणजे परत आंघोळ केली. तुला अक्षरशः एवढी ते टी शर्ट आणि पॅन्टला तुम्ही बघायलाच भेटले, तो फक्त पॅन्टीचं दाखवलं मी, बेकार एकदम. आणि सकाळ सकाळचा टाइम असून पण एवढे आहे बघा. इकडे माकल्या आहेत, या काहीतरी केलेत मम्मीने. इकडे कोलबे ठेवलेत, अर्ध्या कोलब्या साफ केल्यात. हॅलो गाईज, Anil Salvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता वाजले सकाळचे 7:30. व्ह्यू बघू शकता कसा आहे. आता चाललो आहे मी तलोजा येथील मच्छी मार्केटमध्ये मच्छी आणायला. खूप दिवसापासून ट्राय करत होतो का जायचा जायचा, म्हणजे तरी पण झाले 6 महिने का जाऊ जाऊ. मला काही वेळच नव्हता भेटत ना, धीरजलाच पाठवायचं, तर धीरजच जायचं नाही मी मच्छी आणायला. आज मी सुद्धा चाललो आहे म्हणजे त्याच्यासोबत, आणि तिकडून आपल्याला कलंबोलीमध्ये सुद्धा जायचं आहे. तर बघूया जसा जमेल तसं दाखवेल तुम्हाला. आज बघूया कशी मच्छी भेटते. तुम्ही आता कुठून येता त्याच्यावर डिपेंड आहे. तर आता कसं जुना मुंब्रा पनवेल रोडनी म्हणजे हा आहे त्याच रोडला, म्हणजे तलोजा गाव आहे, तिथंच मच्छी मार्केट आहे, म्हणजे मस्जिदच्या अपोजिट साईडला. आता तुम्हाला दाखवेलच मी, तुम्ही कुठून येता त्याच्यावर डिपेंड आहे लोकेशन. तुम्ही नवी मुंबईमध्ये कुठून पनवेलमधून कुठून येता त्याच्यावर आहे, या साईडून कोण जात असेल तर त्याच्यावर आहे. मी मुंब्रा साईडनं चाललो आहे, तुम्ही कुठून येणार त्याच्यावर डिपेंड आहे. तर चला दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. आता व्ह्यू बघू शकता, सकाळ सकाळचा. तर धीरज रेडी होते, लगेच निघू आणि दाखवतो मच्छीचा भाव कसा आहे आणि कसा किलो भेटणार आहे. जास्त मोठा ब्लॉग होईल का मलाच ना माहीत, पण जेवढा पण होईल तेवढा तुम्हाला दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन. काहीच जस्ट पोहोचलोय तलोजाला. तर इथं येणार असेल तर गाड्या व्यवस्थित लावा, असा रोडवर लावू नका, कारण की अशी ट्रॅफिक खूप होते. मस्जिद समोर आहे त्याच्या अपोजिटला, आणि इकडे अजय सुद्धा भाई आपल्या भेटलेला आहे मच्छी. कुठं बघू शकता कशी ट्रॅफिक वगैरे होतं. चला आपण मच्छी मार्केटमध्ये एंटर करतोय. समोर जाणार रोड पनवेल आहे आणि या बाजूला मॅक्स साईडला आपला मुंब्रा शिलफाटा. इथं बघू शकता शेंगा आहेत मस्तपैकी, काला मस्त आहे. तर चला आतमध्ये एंटर करू आपण. 250 रुपये काला मासा. तर बघू शकता निवट्या आहेत. कशा आहेत निवट्या? 350 रुपये किलो जिवंत निवट्या. आणि या बर्फातल्या आहेत. तर काहीच बघू शकता जवला बोंबील 100 रुपये किलो जवला. बांगड्या कसा?
बांगडा 130 ला किलो, 250 ला 2 किलो.
130ला किलो, 250ला 2. मांदेली
मांदेली एकदम ताजी 100 ला किलो.
100ला किलो मांदेली. आणि माकल्या सुद्धा कशा?
माकला 300 ला किलो.
300 रुपये किलो माकल्या.
मुंबई मार्केटमध्ये 500 रुपये किलो रेट चालू आहे, आपल्या मार्केटमध्ये 300 ला किलो.
300 रुपये. काय जाते घ्या आपल्याला जरा. तर बघू शकता मार्केट पूर्ण जाम भरलेलं आहे सकाळ सकाळ. आता बघा किती वाजलेत आणि पोचलो किती वाजता. 7 वाजून 7 मिनिटं झालेत. तर चला आपण अजून काहीतरी शोधू. इकडे बघू शकता पापलेट आहेत छोटंवालं. तर या दाखवतो तुम्हाला अजून काय काय भाव आहे आजचा. कोलबी कोलबी कशी?
430, 350,
430, 300, 350. आणि पापलेट 750.
750.
चिंबोऱ्या कशा?
600 ला किलो ते 400 रुपये किलो.
600, 400. आणि त्या 400ला देऊ.
ते पण 400.
आणि कवाड्या 200 रुपये किलो.
200 रुपये किलो.
बाकडे कसं किलो?
बागरा 100 ला किलो. बागरा 100 ला किलो.
100. याच्या 400, 350. ही 330 रुपये किलो, ही 420, ती 420. आणि दोघांमध्ये फरक आहे.
5 किलो घ्या.
ती सफेद आहे एकदम. तर बघू शकता आपल्याला आता 2 किलो घेतले आपण आणि फिक्स रेट आता.
5 किलोचे पैसे ना आले तर बाय हिसाब करते. 5 किलोचा हिसाब करा तर. 5 किलोचा हिसाब कर पहिले त्यांचा.
काही गडबड चालू आहे यांची.
5 किलो
पैसे आले तुमचे.
तर काहीच मस्तपैकी कोलबी घेतली आपण. आता आला आता माकल्या घ्यायला, तर बघू माकल्या कशा किलो भेटतात. सगळ्या इथं मच्छीवालेच आहेत, म्हणजे आपल्याकडे जे गावागाव येतात ना विकायला त्याच आहेत. आता जेवढे पण आले ना तेवढे अर्ध्या वलकीच्याच निघाले त्याच्यामध्ये. तर बघूया अजून. आणि गाड्या लावताना जरा व्यवस्थित लावा, कारण की कसं का येणार जाणाऱ्यांना त्रास नको त्याच्यासाठी. बघू शकता इथं लगेच ट्रॅफिक होते, रस्ता अरुंद आहे त्याच्यामुळे. तर चला आपण माकल्या घेऊ. ते आपल्याला या छोट्याच माकल्या पाहिजे. माकल्या कशा आहेत? 250 रुपयाला. 250 रुपये किलो माकले. आणि जिवंत निवट्या मागाशी सांगितल्या त्याचप्रमाणे त्याच्याचकडे आलोय, तर घेऊ पटकन. आणि इकडे बघू शकता छोटे पापलेट आहेत, पण त्यांचा कलर गेलेला आहे पूर्ण.
1 किलो
1 किलो घेऊ, 300चा कर मग. पुन्हा त्याच्याचकडे झालो आलो आपण. तर मला भाव सांगणार मान ही कशी बोंबील? बोंबील कसा?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. आणि हे मासा, हे कोणता मासा आहे?
हे रावस आहे, रावस
रावस कसा किलो? 200. मांदेली
मांजरी 100,
माकल्या.
250.
आणि पापलेट, मोठा पापलेट कसा?
हलवा हलवा 400 रुपये.
हलवा, सॉरी <laughs> हलवा 400 रुपये किलो. आणि बागडा 200.
बागरा 200,
निवट्या
350.
350. आणि तो छोटा पापलेट कसा?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. आणि तिथं मोशी सुद्धा आहे, बघू शकता समोर. आपल्याला आता माकल्या पाहिजेत तर माकल्या घेतो आपण. काहीच बघू शकता आपण आता मोठा मासा बघूया. कसा मासा आहे हो? सुरमई 550 रुपये. कुपा आणि बागडा शकता. इथं वाव सुद्धा आहे मस्तपैकी. आणि इकडे छोटी मच्छी आहे पूर्ण, एक काला मासा आहेत. तर चला आपण निघू, जेवढा पण ब्लॉग झाला असेल तेवढा बघू. सगळीकडे मच्छीचा भाव वेगवेगळा आहे आणि गर्दी बघू शकता. ही कोलबी हा बघू शकता, सर्व प्रकारचे मासे आहेत. आणि इथं आहे जिवंत काला मासा.
आलो जर मी तो अंडा.
वाहने पार्किंग करू नका, येणार जाणाऱ्यांना त्रास होणार ना. कसं म्हणजे गाड्या सर्वजण रोडलाच लावून जातात. आम्ही घेतले मच्छी, धीरज सोबत निघाले. आता इथून जायचं आहे आपल्याला हॉस्पिटलमध्ये कलंबोलीला. तिकडे पण मग थोडीशी देतो भाचीला, कारण तिला ऍडमिट केलं त्याच्यासाठी. चला लगेच बघून पण येऊ तिला.
गाडी अशा ठिकाणी पार्क करा, म्हणजे आता यांनी कशी पार्किंग केले अशा ठिकाणी पार्क करा, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास नाही होणार. आणि इथून इथं मच्छी मार्केट I think सकाळी 10 वाजेपर्यंत असतं. 10 नंतर आतमध्ये शिफ्टिंग होतं आहे. आतमध्ये सुद्धा मच्छी मार्केट आहे आणि सुकी मच्छी सुद्धा भेटते. तलोजा म्हणजे एकदम फेमस आहे प्रत्येक गोष्टीसाठी. तर चला आता गाडी जवळ पोहोचलो मस्तपैकी, गाडी काढू आणि निघू कळंबोली. काहीच मस्त पोहोचलो आता कळंबोलीतील माऊली चिल्ड्रन हॉस्पिटलमध्ये. असा रस्ता आहे आणि समोरच डीमार्ट आहे, डीमार्टच्या बाजूला आहे. बघू अजून एवढ्या उजराला कोण हॉस्पिटलमध्ये येतं, आम्ही आलोय. तर गाईज मस्तपैकी भेटून बाहेर निघालो आणि सकाळ सकाळी एवढे कोण येतं हॉस्पिटलमध्ये, कोण नाही, आम्ही आलो. म्हणजे दोन्ही कामं झाले, त्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही. तर चला सर्वजण येऊन बघून गेले, मला पण दुसरे काम आहेत म्हणून मी लवकर आलो, दुसरं काहीच असा रिझन नाही. आणि रात्री आमच्या फोनवर सर्व काही गोष्टी झाल्या. चला आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटेल. तर गाईज जस्ट घरामध्ये पोचलाय आणि धूळ बघा, हे बघा धूल पॅन्टीवर पूर्ण. अवतार एकदम विचित्र झाले. आता जातो पहिला फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. जस्ट मस्त फ्रेश वगैरे झालो आणि मम्मीने कोलबी बिलबी साफ केले, म्हणजे परत आंघोळ केली. धूल अक्षरशः एवढी तर टी शर्ट आणि पॅन्टला तुम्ही बघायलाच भेटले, तर पॅन्टीचं दाखवलं मी, बेकार एकदम. आणि सकाळ सकाळचा टाईम असून पण एवढे आहे बघा. इकडे माकले आहेत, या काहीतरी केलेत मम्मीने. इकडे कोलबे ठेवलेत, अर्ध्या कोलब्या साफ केल्यात. तर या कशासाठी रशासाठी ठेवले आणि कशासाठी ते ना मला माहिती. तर मम्मी धुते कपडे, तर दाखवेनच तुम्हाला. पण हा ब्लॉग फक्त काय मच्छी मार्केटसाठी नव्हता, थोडासा आता घरचं पण शूट करेन. मला नाही वाटत कंप्लीट होईल, कारण की मी जास्त काही शूट नाही केला. आम्हाला जायचं होता दवाखान्यात भाचीला बघायला, तिथं दाखवलं नाही मी तुम्हाला हॉस्पिटलचा, फक्त एवढंच हॉस्पिटलमध्ये गेलो आणि बाहेर निघालो तेच दाखवलं. तर परत जाऊन ते सकाळ सकाळचा सीन होता, ती पण झोपलेली होती आणि एवढ्या लवकर कोण हॉस्पिटलमध्ये जातं, आम्ही गेलो. परत बघायला जायचंच आहे, पण आता तिथं जवळपास होतं म्हणून मी राऊंड मारून आलो. काहीच मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे आपलं. आणि कोलबी मम्मीने बनवलेली ती खाली. आता चालू एक काम आहे तो करून येतो. रिक्षा ऑर्डर पण लागलेले आहेत, तर बघू तर कसं काय होईल. आज पण ऑर्डर होती, पण आजची डेट पोस्टपॉन्ड गेली 4 तारखेवर. तर चला जाऊ आता, काम आहे तो करून येऊ. मस्तपैकी आलो काम करून. आता यांची काहीतरी पार्टी आहे, चायनीज पार्टी. हे काय आहे तुमचं आज? हां, चायनीज पार्टी ना, चायनीज पार्टी ना, सच में बोल. हे या नहीं उसले प्रथम क्यों है कैंसर है था ना होत.
नहीं है.
हाँ, फिर चायनीज पार्टी होती, कॅन्सल झालं. एक मेंबर कॅन्सल झाला ना का मग सर्व पार्टीचा किरकिरा होता, असं त्यांचं झालेलं आहे. आता मस्तपैकी काम झालेलं आहे आपलं. तर हे एक काम बाकी आहे, आपले पैसे अटकले, ते पैसे लवकरच आले पाहिजे. तर मग ते सांगेल कसे काय पैसे अटकले, कोणामुळे अटकले, काय झालं ते तुम्हाला नंतर सांगेलच मी.
चला तर काहीच मस्त जेवण वगैरे करून झाले. आपला जो काम होता तो आटपले. आजचा ब्लॉग किती झाले मलाच ना माहिती, पण मी एंड करतो. आजचा जर आपला मच्छीचा आणि हॉस्पिटलचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.